हिंसा को नो या उपक्रमाद्वारे महिलांविरोधी हिंसाचार निर्मूलनासाठी नाशिक पोलिसांचे विशेष पाऊल. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाने महिलांविरोधी हिंसाचार निर्मूलनासाठी हिंसा को नो या विशेष उपक्रमाचे आयोजन केले. जागतिक महिला हिंसाचार विरोधी पंधरवाड्याच्या निमित्ताने 10 डिसेंबर 2024 रोजी रेडिओ विश्वाच्या सहकार्याने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन नाशिकचे पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाने पुढाकार घ्यावा असे आवाहन केले. या कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून doctor Hari Vinayak Kulkarni, station director Shrimati Ruchita Thakur, Meenakshi Shingade, Vinita Khode आणि मोनाली सोनार यांनी सहभाग घेतला. त्यांनी महिलांना हिंसाचार विरोधी प्रेरणा देणारे विचार मांडले. पोलीस उपायुक्त माननीय प्रशांत बच्छाव, माननीय मोनिका राऊत, माननीय चंद्रकांत खांडवी आणि पोलीस निरीक्षक श्रीमती सुलेखा शिरसाट यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमाला सुमारे 100 महिला उपस्थित होत्या. महिलांनी हिंसा को नो या संदेशाशी एकरूप होत समाजात सकारात्मक बदल घडवण्याची शपथ घेतली. हिंसा को नो या उपक्रमाने महिलांच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाची बांधिलकी दाखवून दिली आहे. नाशिक पोलिसांचे हे पाऊल महिलांविरोधी हिंसाचाराच्या विरोधात प्रभावी संदेश पोहोचवण्यात नक्कीच यशस्वी ठरेल. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.